2024 काही दिवसामध्ये बिगुल वाजणार आहे. त्या अनुषंगाने आपल्या विधानसभेत नायगाव मतदारसंघामध्ये नवीन चेहरा हवा आहे का?
नमस्कार. या नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये देश आझाद झालं तेव्हापासून आज तागायतपर्यंत या मतदारसंघावरती राजकीय घराणेशाही, राजकीय भांडवलशाही आणि त्यानंतर टेंडरशाही आणि दलालीशाहीच्या लोकांनीच या मतदारसंघावरती राज्य झालेलं आहे. त्यामुळं या नायगाव मतदारसंघामध्ये सामान्य शेतकरी असेल, कामगार मजदूर बांधव असेल आणि सामान्य कार्यकर्ता असेल, या सर्व तमाम सामान्य माणसाची भावना आहे की नवीन चेहरा हवा. घराणेशाही, भांडवलशाही, टेंडरशाही ही कोणतीही शाही नको आणि दलालीशाही नको. नवीन चेहरा, ते बी फील्डवरचा कार्यकर्ता असावा, अशी मानसिकता जनतेची आहे. मी पण एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि जनतेचा एक सेवक आहे आणि नवीन चेहरा हवा आहे अशी सर्व जनतेची भावना आहे. हे जे की राजकीय वंशावळ येथील कुठलाही उमेदवार नको अशी मानसिकता जनतेची आहे. सर,
विधानसभेमध्ये 40 वर्षामध्ये आपल्या योग्य ते सुखसुविधा भेटलेल्या आहेत का जनतेला?
या राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने जनहितार्थ काही योजना काढलेल्या आहेत, पण त्याची अंमलबजावणी व्यवस्थित झाली नाही. या संबंधित प्रशासनाने व्यवस्थित त्याची अंमलबजावणी केली नाही, त्याच्यावर काटेकोरपणानं लक्ष दिलं नाही. ज्या संबंधित सरकारमध्ये सत्ताधारी लोक असतील त्या लोकांनी व्यवस्थित जनतेपर्यंत ते लाभ मिळावा याच्यासाठी फील्डवर्क काम केलेलं नाही. त्यानंतर केंद्र शासनाची हर घर जल योजना आहे, त्या योजनेनं भरपूर या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांनी भरपूर पैसे दिलेले आहेत गावांच्या पाण्यासाठी, पण तो त्या गावामध्ये पूर्ण ते जल नसून ते धनच योजना झालेली आहे. अनेक लोकांचे धनदाटके लोक झालेले आहेत, पाण्याच्या नावावर, त्या योजनेच्या नावावर स्वतःचे ते खिसे भरून घेतलेले आहेत. त्यामुळे हे सामान्य लोकांपर्यंत योजना व्यवस्थित पोहोचलेली नाही. त्यामुळे तिथं लक्ष आपल्याला अत्यंत जबाबदारीने तिथं लक्ष द्यावं लागेल सर्व जनतेने.
नायगाव विधानसभा मतदारसंघाचा विकास झाला नाही असं म्हणायचं का आपल्याला?
नायगाव मतदारसंघामध्ये विकास काय असतो हे सामान्य जनतेला माहीत आहे, पण नेत्याला माहीत नाही. त्यामुळे विकास झाला नाही. कारण जो जो कोणी नेता प्रस्थापित असेल त्या फील्डवरच्या कार्यकर्त्यांना, फील्डवरच्या सामान्य माणसांना, ज्येष्ठ नागरिकांना विश्वासात घेऊन केलेले काम हे विकास होतो. त्या संबंधित माणसांनी या संबंधित फील्डवरच्या सर्व लोकांना घेतले नाहीत आणि कामं केले नाहीत. त्यामुळं विकासाचे कामं या मतदारसंघामध्ये हजार पटीनं अपुरी आहेत. नंबर 1, नायगाव तालुका हा 24 वर्षापूर्वी निर्मिती झालेला आहे. अनेक या ठिकाणी आमदार खासदार होऊन गेले, नायगाव शहरामध्ये बसस्टँड नाही. नायगाव बाजार हा मराठवाड्यातील मुख्य बाजारपेठ आहे. मुख्य बाजारपेठ असतानाही देखील नायगाव शहरामध्ये बसस्टँड नाही. नायगाव तालुका हा कापडमध्ये असेल, व्यापारी आडत लाईन व्यवसायामध्ये असेल, सराफा असोसिएशन असेल, त्यानंतर शैक्षणिक बाबी असेल आणि MIDC पंचकृती MIDC असेल, अशा विविध बाबीने नटलेला हा नायगाव तालुका आहे. त्यामुळं नायगाव शहरामध्ये, नायगाव तालुक्यामध्ये दिवसा किमान लाखाच्या वरी पब्लिक ये जा करते आणि ST महामंडळ या गाडीने किमान जवळपास 50, 60, 70 हजार लोक नायगाव शहरातून ये जा करतात. त्यामुळे या नायगाव शहरामध्ये विकास झालेला नाही, नायगाव मतदारसंघामध्ये विकास झालेला नाही आणि जनतेतला सामान्य कार्यकर्ता हा या मतदारसंघाचा एक नवीन चेहरा जनतेला हवा आहे. कोण कुठल्या पक्षात आहे हा विषय नाही, तो कुठल्याही भांडवलदार व्यक्ती असेल हाही विषय नाही, पण तो सामान्य माणूस अपक्ष जरी थांबला तर त्यांना निवडून देण्याची भूमिका आम जनतेची आहे, हे मात्र वास्तव लिखित आहे, याच्यात काहीच शंका नाही.
लोकसभेचे खासदार नायगावचे आहेत वसंतराव चव्हाण साहेब आणि आज त्यांचा मुलगा काँग्रेसमध्ये नायगाव मतदारसंघात तिकीट मागत आहे आणि बीजेपीने दरवेळेस घराणेशाहीला काँग्रेसवाल्यांनी विरोध केला आहे की यांनी घराणेशाही करा, आणि ही घराणेशाही नाही का?
हो बघा ना साहेब, घराणेशाही आहे. माझ्या पहिल्याच वाक्यात आहे की देश आझाद झाले तेव्हापासून आजपर्यंत ही घराणेशाही आलेली आहे. त्यामुळं एकाच घरात दोन दोन पदं हे उचित नाही, बरोबर आहे. त्यामुळं कोणी सामान्य कार्यकर्त्यांना किंवा सामान्य शेतकऱ्याच्या लेकराला जरी समजा प्रतिनिधित्व करायची संधी जर या संबंधित सत्ताधारी लोकांनी द्यावं, हे मात्र तितकं वास्तव आहे.